ठिकाणी आपण खमंग असं गावरान पद्धतीने वरणची रेसिपी पाहणार आहोत. खूप छान ही रेसिपी बनलेली आहे. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी वरण बनवलेलं आहे. हे वरण अगदी लहान मुलं मनापासून आवडीनं खातील. ही बनवण्याची पद्धती खूप साधी आणि सिंपल आहे. एकदम गावरान पद्धतीने मी ही वरण केलेलं आहे. मी थोडंसं तुम्हाला या भातावर वरण टाकून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती मस्त असं हे वरण बनवून तयार आहे. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी हे बनवलेलं आहे. मुलं अगदी आवडीनं खातील हे वरण. त्यासाठी मी अगोदर कुकरला 2 शिट्ट्या करून घेतल्या होत्या आणि त्याच्यातील वाफ हे आपल्याला पूर्ण झाली की ह्याचं झाकण आहे ना ते उघडायचं आहे. आता आपण ह्याचं झाकण उघडू. ह्याच्यामध्ये मी मूग डाळ आणि भात शिजवून घेतलेला आहे 2 शिट्ट्यामध्ये. आपल्याला वरण करायचं आहे, त्यासाठी आपल्याला मुगाची डाळ लागणार आहे आणि ही डाळ जी आहे मुगाची खूप छान अशी शिजलेली आहे. शिजताना थोडंसं तूप आणि थोडंसं मीठ मी टाकलं होतं. त्यानंतर आपल्याला ही साईडला एका डब्यामध्ये काढलेली आहे आणि स्मॅशरनं आपल्याला ही व्यवस्थित अशी स्मॅश करायची आहे, म्हणजे ही डाळ आहे ती पूर्ण एकजीव होते आणि वरण जे आहे ते घट्ट होते. आता त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं पाणी म्हणजे जेवढं पातळ वरण हवं आहे ना तेवढं आपण पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर हे स्मॅश करून झालं की आपल्याला गॅसवरती एक पातेलं ठेवायचं आहे फोडणीसाठी आणि त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला तडक्याची तयारी करायला लगेच घ्यायची आहे आणि सेम ह्याच पद्धतीने तुम्ही तूर डाळ सुद्धा बनवू शकता. तूर डाळीला पण खूप छान अशी चव येते. तेल गरम झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये मोहरी टाकली, जिरे टाकली. त्यानंतर मस्त असा लसूण ठेचून घेतलेला होता तो या फोडणीमध्ये टाकलेला आहे. कढीपत्त्याची पानं आता या फोडणीमध्ये टाकायची आहेत आपल्याला. त्यानंतर ही फोडणी व्यवस्थित असा तडका आला की त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हिंग टाकूया आणि 1-2 मिनिटं आपल्याला फोडणी आहे ना तेलामध्ये राहू द्यायची आहे, कारण तेलामध्ये खमंग असा वास ह्याचा राहतो. त्याच्यामुळे खूप छान अशी आपल्या वरणाला चव येते. अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत सर्व आवडीनं ह्या पद्धतीचं वरण खातील तुम्ही ह्या पद्धतीनं बनवलं तर. आता आपल्याला याच्यामध्ये वरण आहे ते आपण पातळ करून घेतलं होतं ते आपल्याला पातेल्यामध्ये टाकायचं आहे. आता मस्त आपल्याला हे 5 मिनिटं हे वरण आहे ते गॅसवरती ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार एक अर्धा चमचा मी मीठ टाकलेला आहे.
मीठ टाकलं की आता थोडंसं 5 मिनटं झालेले आहेत. आता हे वरण उकळायला लागलेलं आहे. मग वरण उकळलं की आपल्याला थोडीशी गोडी येण्यासाठी इथं गूळ टाकलेला आहे. गूळ पचण्यासाठी खूप चांगला असतो. असा आपण रोज गूळ खायचा कंटाळा करतो. जर आपण वरणामध्ये जर गूळ टाकलं तर वरणाची चव दुपटीनं वाढते आणि तोंडाला पण खूप छान अशी चव येते. आता मी ह्याच्यामध्ये गूळ टाकून आता अजून 2 ते 3 मिनटं भाजी म्हणजे आपलं वरण जे गावरान पद्धतीनं केलेलं आहे ते वरण आपल्याला उकळू द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघा मस्त असं मी एका प्लेटमध्ये हे वरण घेतलेलं आहे. खूप खमंग असं हे वरण झालेलं आहे. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वजण आवडीने हे वरण खातील. जर तुम्ही आजारी असाल आणि तुम्ही या पद्धतीने जर वरण जर बनवलं ना तर तुम्ही पटकन बरा व्हाल आणि जेवणही जाईल, तोंडाची चव वाढेल. खूप छान. आता मी एका वाटीमध्ये हे व्यवस्थित असं घेतलेलं आहे आणि तुम्हाला एका प्लेटमध्ये सर्व करून दाखवते. आता ह्याच्यामध्ये मस्त अशी आपल्याला तुम्ही जर तूप आवडत असेल तर ह्याच्यात तुपाची धार पण थोडी सोडू शकता. आता मी जे आपण गावरान पद्धतीने खमंग चवीचं वरण बनवलेलं आहे ती मी आता या प्लेटमध्ये तुम्हाला सर्व करून दाखवते. खूप छान असं आपलं वरण बनवून तयार झालेलं आहे. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वजण हे आवडीनं खातात. जर तिखट हवं असेल तर तुम्ही 1-2 मिरच्या ह्याच्यात टाकू शकता, परंतु मी इथं मिरच्या टाकलेल्या नाहीत कारण आमच्या घरी मिठाचं वरण जास्त सगळे आवडीनं खातात, त्याच्यामुळे मी हे वरण आहे ना ते मिठाचं केलं आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला